टार्गेट्स म्हणजे आपण साधारण <clears throat> 7 ते 9% ग्रोथ आपण बघत असतो. याचं कारण असं की आमचा असा पहिल्यापासून कयास आहे की जेवढं आपलं जीडीपी वाढतो त्याच्या 1-2% पुढे मागे आपला ग्रोथ असला पाहिजे, तर तो खऱ्या अर्थाने हेल्दी ग्रोथ म्हणता येईल आणि आपण त्याच्या मागे नक्की लागू अशा प्रकारचा ग्रोथ मिळवणे. तर ज्या राज्यांमध्ये आपण करत नाही सरकारबरोबर तिथेही आपण प्रयत्न करू. म्हणजे कर्नाटक आहे, मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेशमध्ये आम्ही ऑलरेडी प्रयत्न सुरू केलेत, पण कर्नाटक आहे, अशा राज्यांमध्येही आपण काम करण्याचा प्रयत्न करू. नवीन संकल्पना म्हणजे जे आपण मी जे आधी म्हटलं की 2-3 बदल जे यावर्षी आपण अंमलात आणलेले आहेत. एक म्हणजे एक बँक टेक ओव्हर केली आपण. त्याचबरोबर सरकारी जो व्यवहार आहे त्याच्यामध्ये आत्तापर्यंत कुठल्याही अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेला महाराष्ट्रामध्ये सहभाग नाही आहे, तो आपल्याला गव्हर्नमेंटनी, महाराष्ट्र शासनाने GR काढून दिलेला आहे. त्याचबरोबर मगाशी सांगायचं राहिलं की गोवा राज्यामध्ये जे विजेचं जे कलेक्शन आहे वीज बिलांचं, ते गेले 7 ते 8 वर्ष आपण करतो. यावर्षी आपल्याला त्यांनी पाण्याच्या कलेक्शनचंही संधी दिलेली आहे. त्यामुळे गोवा आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांमध्ये आपण राज्य सरकारबरोबर काम करतोय आणि ही एकमेव आपली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आहे की जे अशा प्रकारचे व्यवहार करते.
प्रचंड आनंद होतोय. अनेक संस्था आम्ही सगळे एकत्रित येऊन मंचावर जे तुम्हाला दिसत आहेत ते प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी बसलो आहोत आणि 17 तारखेला एप्रिलच्या संध्याकाळी 6 वाजता हा विनामूल्य कार्यक्रम घाणेकर नाट्यगृहाच्या मुख्य सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे अणुशास्त्रज्ञ अनिलजी काकोडकर, सनातनच्या अनुताई आणि आध्यात्मिक गुरु सच्चिदानंद शेवडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये संपन्न होतोय. आहेत सरांना फार वेगळ्या पद्धतीने आपण सन्मानित करणार आहोत. रवी सरांवर एक दृकश्राव्य अशी आपण चित्रफीत तयार केलेली आहे, ती चित्रफीत दाखवण्यात येणार आहे. सुधीर जोगळेकर जे आधी लोकसत्ताचे संपादक होते त्यांनी फार सुंदर सरांवर मानपत्र लिहिलेलं आहे, त्या मानपत्राचं वाचन होणार आहे. अभिनेता अधोक्षज कऱ्हाडे हा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहे आणि स्मरणिका व्यास क्रिएशननी स्मरणिका सरांसाठी तयार केलेली आहे.